Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
ऐतिहासिक ह्युम मेमोरियल चर्चमध्ये ख्रिस्त जन्मोत्सव, प्रार्थनेसाठी ख्रिस्त बांधवांची गर्दी. 116 वर्षे पूर्ण झालेल्या अहमदनगर शहरातील ऐतिहासिक ह्युम मेमोरियल चर्चमध्ये आज बुधवारी 25 डिसेंबर रोजी ख्रिस्त जन्मोत्सवास प्रारंभ झाला. Ahilyanagar शहरातील माणिक चौकात असलेले हे चर्च अमेरिकन मिशनरींनी स्थापन केलेले आहे. आज नाताळानिमित्त प्रार्थनेसाठी ख्रिस्ती बांधवांनी चर्चमध्ये मोठी गर्दी केली होती. 500 वर्षांपूर्वी स्थापन झालेले शहरातील हे सर्वात जुने दुसरे क्रमांकाचे चर्च असून पहिले चर्च हे हातमपुरा येथील आहे. हे चर्च देखील ऐतिहासिक आहे. आज बुधवारी शहरातील ह्युम मेमोरियल चर्चसह विविध चर्चमध्ये ख्रिसमसला प्रारंभ झाला. ख्रिसमस निमित्त यंदा विविध धार्मिक कार्यक्रमाचे या चर्चमध्ये आयोजन करण्यात आले आहे. यावेळी नाताळ सणानिमित्त ह्युम मेमोरियल चर्चमध्ये भक्तिमय वातावरणात प्रार्थना पार पडली. यावेळी ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अझहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
नमस्कार, मी रवींद्र ठोंबरे, अहमदनगर पहिली मंडळी कॉंग्रिगेशन अहमदनगर D18 या माता मंडळीचा सेक्रेटरी आणि माझ्याबरोबर आहेत आमचे आचार्य रेव्हरेंड डॉक्टर सनी मिसाळ पाळक साहेब, त्याचप्रमाणे रेव्हरेंड संजय मिसाळ पाळक साहेब, विश्वस्त मंडळ PK काळे, शाहुल बनकर, सुधाकर ठोंबरे आणि इतर जे आहेत आम्ही सर्वजण आहोत. या आजचा हा जो दिवस आहे हा ख्रिस्ती समाजासाठी जगभर साजरा केला जातो. आज येशू ख्रिस्ताचा जन्मदिन, नाताळ सण. या नाताळ सणानिमित्त आज विशेष अहमदनगर पहिली मंडळीच्या ह्युम मेमोरियल चर्चमध्ये विशेष अशी प्रार्थना सभा आयोजित केली होती आणि या प्रार्थना सभेमध्ये जवळजवळ 5,500 ते 6,000 लोक उपस्थित होते आणि या सर्वांनी आज ख्रिसमसचा आनंद घेतला. आणि या निमित्ताने आम्ही सर्व आमच्या माता मंडळीतर्फे, आमच्या विश्वस्त मंडळातर्फे आणि समस्त ख्रिस्ती समाजातर्फे सर्व शहरवासियांना या नाताळ सणाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहोत.
परमेश्वराची स्तुती असो. आज 25 डिसेंबर, देवाच्या प्रियजनांनो, ख्रिसमस हा सण पूर्ण जगभरामध्ये पाळला जातो. आणि ह्या ख्रिसमसचं वैशिष्ट्य काय आहे तर प्रभू येशू ख्रिस्त 2000 वर्षापूर्वी या जगामध्ये आला आणि मनुष्याची जी मनशांती हरवली होती, मनुष्याच्या जीवनामध्ये सुख चैन जे सर्व हरवलं होतं ते घेऊन प्रभू येशू ख्रिस्त या जगामध्ये आला. आणि प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, मी तुम्हाला शांती देतो आणि ती शांती म्हणजे जग देतो ती शांती देत नाही, तर आत्मिकरित्या जगामध्ये निरनिराळ्या गोष्टी आहेत, पण प्रभू येशू ख्रिस्त आत्मिक शांती, आत्मिक आनंद आणि आत्मिक सर्व गोष्टी तो आमच्या जीवनामध्ये पूर्ण करतो. मनुष्याच्या जीवनामध्ये एक पोकळीक आहे आणि ती पोकळीक भरण्यासाठी मनुष्य आपल्या जीवनामध्ये धडपड करत असतो. पण ही खऱ्या अर्थाने ख्रिसमसच्या निमित्ताने मला तुम्हाला आणि सर्वांना सांगू द्या की प्रभू येशू ख्रिस्त तुमच्या हृदयामध्ये खरी शांती आणि जी तुमची पोकळी मनामध्ये आहे ती पूर्ण भरून काढण्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये आलेला आहे. आणि म्हणूनच आज जगामध्ये ख्रिसमस हा पाळला जातो. आणि म्हणूनच तुम्ही जे सर्वजण ऐकत राहिलेले त्या सर्वांना आमच्याद्वारे ह्या ख्रिसमस निमित्त खूप खूप शुभेच्छा. देवबाप तुम्हाला आशीर्वाद देव.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.